हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी तुम्हाला विना फोडणीचं झटपट असं वांग्याचं भरीत बनवून दाखवणार आहे. रात्रीच्या जेवणासाठी मी ज्वारीच्या भाकरीसोबत हे एकदम झटपट असं बनवून तयार होणारं वांग्याचं भरीत तयार केलं होतं. हे झटपट तयार केलेलं वांग्याचं भरीत ज्वारीच्या भाकरीसोबत एकदम भन्नाट असं लागत होतं. भरीत तयार करण्यासाठी आपल्याला 4 मोठी वांगी स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. आता या वांग्याला आपल्याला सुरीच्या साहाय्याने याप्रमाणे थोड्या थोड्या चिरा पाडून घ्यायच्या आहेत, जेणेकरून वांगी व्यवस्थित भाजले जातील. आता इथे मी चारही वांग्यांना याप्रमाणे चिरा देऊन घेतले आहेत. आता वांगे आपण भाजण्यासाठी ठेवूया. इथे मी गॅसवरती जाळी ठेवली आहे. आता गॅस ऑन करूया. आता वांगे आपल्याला या जाळीवरती ठेवून भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही डायरेक्टली गॅसवरती भाजले तरीसुद्धा चालतील. आता अलटवून पलटवून छान खरपूस होईपर्यंत आपण हे वांगे भाजून घेणार आहोत. ही वांगी भाजायला आपल्याला फार फार तर एक 4 ते 5 मिनिटे वेळ लागेल. इकडे ही वांगी भाजत होते तोपर्यंत मी साईडला भाकरी बनवून घेतलेल्या आहेत. आता इथे तुम्ही पाहू शकता अलटवून पलटवून ही वांगी छान अशी भाजत आहेत. तर इथे आपली वांगी भाजून तयार आहेत, आपण साईडला काढून घेऊ. भरीत बनवण्यासाठी इथे मी एक कांदा चिरला आहे व कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण जी वांगी भाजून घेतली आहे त्यावरची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आता ही जी वरची साल करपलेली असते ती आपण साईडला काढून घेऊया. तर याप्रमाणे आपण बाकीच्या सर्व वांग्याची साल काढून घेऊया. आता इथे मी सर्व वांग्यांची साल काढली आहे व वांगे एकदा चेक केलेले आहेत. आता आपल्याला एका भांड्यामध्ये हे वांगे बारीक करून घ्यायचे आहेत. आता एखाद्या फोकच्या साहाय्याने याप्रमाणे तुम्ही या वांग्याचा गर या भांड्यामध्ये काढून घ्या. वांगे व्यवस्थित भाजलेले आहेत त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने हा वांग्याचा गर अगदी अलगद असा निघतो. आता बाकीच्या सर्व वांग्यांचा गर आपण काढून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता ही वांगी छान भाजली आहेत. आता या वांग्याचा गर आपल्याला चमच्याच्या साहाय्याने याप्रमाणे थोडासा बारीक करायचा आहे. आता यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालूया. बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. आता कांदा व हा वांग्याचा गर आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे.
आता इथे मी हे व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर घालायची आहे. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे. तसेच आपल्याला चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे व यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. इथे मी कच्चंच तेल वापरलेलं आहे, तेल अजिबात गरम केलेलं नाही. आता इथे मी 2 पळ्या तेल घातलेलं आहे. हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी हे सर्व व्यवस्थित असं मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. तर आपलं हे झटपट व एकदम चवदार असं वांग्याचं भरीत बनवून तयार आहे. हे भरीत खूप छान लागतं, याला फोडणीची अजिबात गरज नाही. हे भरीत ज्वारीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही छान लागतं. तर अशा प्रकारे आपलं हे अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये झटपट असं वांग्याचं भरीत बनवून तयार आहे. हे वांग्याच्या भरिताची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही वांग्याच्या भरिताची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.